तुकाराम महाराज म्हणतात की हे देवा, तुझ्यावरचा माझा जो भक्तिभाव आहे तो भक्तिभाव आणि तो भक्तिभावाविषयी जो दृढभाव आहे ते तू बांधून ठेव, एवढी माझ्यावरती कृपा कर, असं ते म्हणतात. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागा ते करीतो, तुझे नाम उच्चारितो, दड राखावे बांधून, तुका म्हणे वाटे नको फुटो देऊ फाटे. तर तुकाराम महाराज काय म्हणतात की देवा, माझा तुझ्यावर भक्तिप्रेमभाव आहे, त्यात तू अंतर पडू देऊ देऊ नकोस. देवा, आता जे माझ्या भाग्यात येईल ते मी करतो आणि तुझे नाम भक्तिभावपूर्वक उच्चारतो. म्हणून तुम्ही माझे मन भक्तिभावाविषयीचा माझा दृढ जो भाव आहे तो तुम्ही बांधून ठेवा. आणि हे विठ्ठला, मी भक्तिमार्ग स्वीकारला आहे आणि या भक्तिमार्गामध्ये कोणतेही इतर फाटे फुटू देऊ नका आणि तुमच्या चरणाच्या प्रती माझा दृढभाव असू द्या, एवढी विनंती ते विठ्ठलाला करतात. रामकृष्ण.